डोंबिवली एमआयडीसी मधील केमिकल फॅक्टरीत बॉयलरचा भीषण स्फोट झाला आहे. आतापर्यंत हाती आलेल्या माहितीनुसार या स्फोटात 13 कामगार ठार झाले आहेत तर 60 पेक्षा अधिक जण जखमी आहेत. हा आकडा वाढण्याचीही शक्यता आहे. हा स्फोट इतका भीषण होता की आजूबाजूच्या घरांच्या, ऑफिसच्या आणि हॉटेलमधील खिडक्यांच्या काचा देखील फुटल्या. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी जखमींवर शासकीय खर्चाने उपचार करण्यात येतील असे सांगितले.
प्राथमिक माहिती मी इथं आल्यानंतर जी घेतली त्याच्यामध्ये जी कंपनी आहे त्या कंपनी केमिकल कंपनीमध्ये हा बॉयलरचा स्फोट झालेला आहे असं प्राथमिक दर्शनी कळतंय. जे जखमी आहेत त्यांच्या पाठी सरकार उभं राहील, त्यांचा पूर्ण उपचाराचा खर्च सरकार करेल हे स्वतः मुख्यमंत्री मोदी यांनी जाहीर केलेलं आहे. परंतु घटना दुर्दैवी आहे आणि या घटनेच्या मागं नियमबाह्य काही झालेलं आहे का हे देखील तपासण्याच्या स्पष्ट सूचना आमच्या फायर ब्रिगेडच्या लोकांना मी दिलेल्या आहेत. सखोल चौकशी करावी हे देखील निर्देश दिलेले आहेत आणि याच्यामध्ये जर दोषी कोण आढळलं तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
स्फोटाची चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे.
डोंबिवलीत 9 वर्षापूर्वी अशाच एका स्फोटात 12 जणांना आपला जीव गमवावा लागला होता. प्रशासनाकडून कोणतेही कठोर पावले उचलली गेलेली नाही आहेत. हा बॉयलर बेकायदेशीर होता अशी माहिती समोर आली आहे. अजून किती जणांचे जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग येईल असा संतप्त सवाल डोंबिवलीकर करत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णा पाटीलसह सलमान पठाण, BittamBatami, Thane.